नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत धुळे म्हैस मार्केटमध्ये. पाहू शकता या ठिकाणी. तर या मार्केटमध्ये आपल्याला जाफराबादी, मुर्रा, गीर अशा प्रकारच्या म्हशी पाहायला भेटतील. बाजार हा मंगळवारचा असतो मित्रांनो, पण या ठिकाणी प्रॉपर दावणी पण असतात. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही मंगळवारी सकाळी लवकर या, कारण ज्या चांगल्या क्वालिटीच्या ज्या शेतकऱ्यांच्या म्हशी असतात ते सकाळी लवकर विक्री होतात. तुम्ही तर मित्रांनो, ही जावा ही जी दावण दिसते तुम्हाला, ही सलमान शेडेंची दावण मित्रांनो. तर मी आज बाजाराला आलो नाही मित्रांनो, त्यांनी मला व्हिडिओ पाठवला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर पुढच्या बाजारी तुम्हाला मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी व्हिडिओ वगैरे चांगले बनवणार आहे, पण मी आज बाजाराला नाही मित्रांनो, बाहेरगावी आलो मी, त्यांनी मला व्हिडिओ पाठवला आहे. तरी पण तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट कधी करा मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी उद्या लोणी मार्केटचा व्हिडिओ दाखवणार आहे, लोणी बाजाराचा व्हिडिओ दाखवणार आहे मित्रांनो. तोही व्हिडिओ तुम्ही पहा, बैलांचा पण दाखवणार आहे, गाईंचा पण दाखवणार आहे, पाहू शकता या ठिकाणी. आणि गुरुवारी तुम्हाला वरखेडी बैल बाजार दाखवणार आहे मी. तर सर्वांनी आपल्या चॅनलला ॲक्टिव्ह राहा, सबस्क्रायबर केलं नसेल तर करून घ्या मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही, म्हशींची क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. त्यांच्याकडे आता सध्या चार पाच म्हशी उपलब्ध आहेत, बाकी गिरगाई पण आहेत. प्रॉपर दावानेच मित्रांनो, असं नाही की बाजार मंगळवारचा आहे तुम्हाला मध्ये म्हशी भेटणार नाही. तुम्ही कधी पण जा, तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी त्या ठिकाणी पाहायला भेटेल. व्यवहार पण चांगला आहे मित्रांनो, तुम्ही बरेच ते व्हिडिओ पाहिले असेल त्यांचेवाले. ही पाही मित्रांनो, ही जनलेली म्हशी आहे, ही एक दोन दिवसाची आहे ती. तर दुधाची कॅपॅसिटी अशी असते मित्रांनो, बाजारामध्ये कमीत कमी बारा तेरा लिटर दुधाच्या म्हशी असतात. बाकी व्यापारी सांगतात आपल्याला पंचवीस आणि तीस लिटर, हे सर्व खोटं असतं मित्रांनो. तुम्ही समक्ष जा, त्या ठिकाणी म्हैस वगैरे चेक करा, तेव्हा घेण्याचा प्रयत्न करा. तर बरेच शेतकरी कमेंट करता मित्रांनो की आमची फसवणूक झाली बाजारामध्ये. तरी मी बरेच शेतकऱ्यांना सांगतो मित्रांनो, घेताना पहिले मला आधी फोन करत जा, मी तुम्हाला सांगेल व्यवस्थित कोणाकडून म्हैस घ्यायची, काय घ्यायची. कारण बाजार आहे मित्रांनो, बाजारामध्ये म्हैस घेतल्यानंतर ती घरी गेल्यानंतर जर काही प्रॉब्लेम आला तर शेतकरी नाराज होतो, शेतकऱ्याची फसवणूक होते. तर तुम्ही माझा नंबर टाकलेला असतो व्हिडिओमध्ये, मला फोन करा. तर दोन तीन प्रकारचे बाजार असतात तिथं. आणि मित्रांनो त्या ठिकाणी बाकीचे अशी भरपूर व्यापारी आहेत, तर त्यांचा व्यवहार चांगला आहे. आता बघा, मी सलमान शेठचा या ठिकाणी व्हिडिओ टाकलेला आहे. आतापर्यंत बरेच चॅनलचे गिऱ्हाईक त्या ठिकाणी गेलेले आहेत खरेदीसाठी, आणि त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पण असतात मित्रांनो. त्यांच्याकडे गिरी पण येतात आणि जाफराबादी येतात. तर आपल्या अशा व्यक्तीकडे मी पाठवतो मित्रांनो की काही प्रॉब्लेम झाला पण तर मी आपण त्यांना बोलू शकतो. आणि बाकीचे मग काय करतात, फसवणूक झाल्यानंतर मग मला फोन करतात, दादा माझी मी म्हैस घेतली, दूध देत नाही. एक तर ती त्यांची फसवणूक झालेली असेल तर मला कॉन्टॅक्ट करतात. त्यांना आधी जेव्हा घेतात तेव्हा मला फोन नाही करत ते, आणि नंतर दोन तीन दिवसात फोन करतात की दादा माझे पैसे अडकले ना, आम्ही म्हैस घेतली बरोबर नाही होती. तर मी त्यांना विचार मी प्रत्येकाला सांगतो तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. असं नाही की मी <laughs> एक दलाल आहे म्हणून मी काही पैसे खाणार आहे तुमच्यामध्ये, पण तुम्ही तुम्हाला एक सोल्युशन देईल की कोणाकडून म्हशी घ्यायचे, काय घ्यायचे. आपलं चॅनल आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक व्हायला नाही पाहिजे. मला आधी तुम्ही फोन करत जा मित्रांनो, तेव्हा आता मी चांगलं मार्गदर्शन देईल कोणाकडून घ्यायचे, काय घ्यायचे, तसं त्यांचं नाव वगैरे सांगेल, तिथं जाऊन तुम्ही समक्ष खरेदी करू शकाल.
नाही तर काय करता मग बरेच शेतकरी खरेदी करून घेतात आणि नंतर फोन करतात मला, दादा मी म्हैस घेतली. आणि असे बरेच शेतकरी पण आहेत ते मला फोन करतात, आम्ही येतो आहे म्हैस खरेदी करण्यासाठी, आणि तिथे आल्यानंतर म्हैस घेतल्यानंतर मला सांगतात की आम्ही यांच्याकडून घेतली, त्यांच्याकडून घेतली, आणि आधी फोन नाही करत ते मला. म्हणून तुम्ही मित्रांनो घेताना जरा विचारपूस करूनच घ्या. बाजार आहे मित्रांनो, थोडं विचारपूस करून घ्या, कारण बाजारामध्ये कधी काही कोणाची फसवणूक होईल याची सांगता येत नाही. म्हणून तुम्ही घेताना विचार करूनच घेत जा. पारखी असेल कोणी आपल्या घरात, जर कोणी वृद्ध माणूस असेल, कोणी पारखी असेल, कोणी दुग्ध व्यवसाय करतात, त्यांना चांगली म्हशींची जाणकारी असेल, त्यांनाच घेऊन या तुम्ही बाजारामध्ये. असं डायरेक्ट येऊ नका बाजारामध्ये. नाही तर काय करतात, वीस पंचवीस वर्षाचे मुलं येतात, त्यांना समजत नाही काही नाही आणि ती म्हशी खरेदी करतात. मित्रांनो चांगला पारखी असेल, आपले वडील वगैरे असतील किंवा आपले बाबा असतील, त्यांना घेऊन या बाजारामध्ये, त्यांना दाखवा म्हैस वगैरे, त्यांना माहिती असतं, ते जुने असतात, ते पारखी असतात. किंवा कोणी दुग्ध व्यवसाय करतात, त्यांच्याकडे वीस पंचवीस म्हशीत भाऊ, त्यांना माहिती असते, म्हैस म्हैस पाहूनच विचार समजून घेतात की म्हैस किती लिटर दूध देणार आहे आणि किती वेताला आहे. आता ह्या बघा मित्रांनो, एक मुद्दा सांगतो तुम्हाला, बाजारामध्ये असे बरेच व्यापारी आहेत, म्हशी कमीत कमी चौथ्या पाचव्या जाप्याला असते सांगतात, दुसरा जापा आणि तिसरा जापा, असे पण व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांचे पण आपण व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो. कसं राहतं म्हणून तुम्ही समक्ष या म्हैस वगैरे चेक करा, धुवून धुवून पहा मित्रांनो. कसं राहतं, आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण तुमचं बी काम आहे तिथं समोर आल्यानंतर व्यवस्थित चेक करणं, म्हैस कशी काय बुवा व्यवस्थित बघणं. तर मित्रांनो आज मी बाजारात नव्हतो म्हणून हा व्हिडिओ मला पाठवला गेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. खानदेश बैल बाजार हे माझं फेसबुकचं पेज पण आहे, त्यावर पण माझे बाजाराचे व्हिडिओ असतात, इंस्टाग्राम I D पण आहे मित्रांनो. आणि बाजार फेरफटका हे यूट्यूब चॅनल पण माझंच आहे, त्यावर पण मी व्हिडिओ अपलोड करत असतो. आणि उद्या तुम्हाला लोणीचा बाजाराचा व्हिडिओ पाहायला भेटेल मित्रांनो, तर तुम्ही आवर्जून पहा, त्यालाही शेअर करा, कमेंट करा. मागचा व्हिडिओ चांगला चालला म्हणून तुम्हाला मी उद्याचा बाजार लोणी दाखवणार आहे, तो पण चांगला रिस्पॉन्स आला, तो पण चांगला गेला मित्रांनो, तर तुम्हाला मी प्रत्येक बाजार दाखवेल, असं काही नाही. महाराष्ट्रामधील तुम्हाला मी प्रत्येक दाखवण्याचा बाजार बाजार दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो आता बघा थंडीचे दिवस आता तर संपलेले, आता पुढे उन्हाळा लागणार आहे. उन्हाळ्यामध्ये एवढं धुळ्याहून एवढं लांब जाणं, व्हिडिओ बनवणं आणि तुम्हाला दाखवणं, उन्हामध्ये बाईकवर फिरणं सोपं नाही. तरी मी तुम्हाला प्रत्येक बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही तो आवर्जून पाहत जा, शेअर करत जा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा मित्रांनो. चला तर मित्रांनो हा व्हिडिओ आता पूर्ण पहा, शेअर करा आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान. काही प्रॉब्लेम असेल मित्रांनो तर माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचवीस सत्त्याण्णव सत्त्याऐंशी. माझ्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर टाकलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करत जा. माझा नंबर नेहमी असतो तिथं, माझ्या चॅनलच्या खाली नंबर असतो, तिथं जाऊन मला फोन केला किंवा माझ्या इंस्टाग्राम I डीच्या वरती पण नंबर टाकलेला आहे मी, फेसबुकला पण आहे नंबर माझा. नाही माहिती असेल तर कोणाला तरी विचारून पण नंबर घेऊ शकतात. चला मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. जय जवान जय किसान.